दिवसभर ताजेतवानं, तंदुरुस्त, उत्साही राहण्यासाठी दररोज सकाळी ही एक वडी खा आणि तंदुरुस्त राहा. ही वडी करण्यासाठी आपण एका पॅनमध्ये अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. याच्याऐवजी तुम्ही सुकं खोबरं किसूनसुद्धा घेऊ शकता. हे खोबरं आपल्याला छान सोनेरी रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे खोबरं काढून घेऊया. याच पॅनमध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घालून घेतलेला आहे आणि यामध्ये एक कप भरून बिया काढलेले खजूर घेतलेले आहेत. हे खजूर घेताना मऊ घ्यायचे आहेत आणि बिया काढून घ्यायचे आहेत. आता या तुपामध्ये खजूरसुद्धा छान एकदम आपल्याला 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचे आहेत. हे बघा, खजूर चांगले परतले गेलेले आहेत. आता हे छान मऊ झालेले आहेत. हे खजूरसुद्धा काढून घेऊया. याच पॅनमध्ये अजून एक चमचा मी तूप घालून घेते आहे. या तुपामध्ये आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स आपण इथे छान असे भाजून घ्यायचे आहेत. असे तुपामध्ये ड्रायफ्रूट भाजून घेतल्यामुळे याला छान क्रंचीनेस येतो. आणि मी इथे काजू बदाम याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे बघा, असे छान भाजून घेतलेले आहेत. आता हे ड्रायफ्रूटसुद्धा काढून घेऊया. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे भाजून घेतलेत आणि त्याची थोडीशी सालं काढून घेतलेली आहेत. यामध्येच आपण जे खजूर भाजून घेतलेले आहेत तुपामध्ये ते सुद्धा घालून घेऊया. डेसिकेटेड कोकोनट घालून घेऊया आणि ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. आता हे मिक्सरमध्ये आपल्याला 1 मिनिटभर छान असं बंद चालू करत फिरवून घ्यायचं आहे. सगळे पदार्थ एकसारखे एकजीव होतात. हे बघा, अशा पद्धतीने सगळं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही वेलची पूडसुद्धा घालून घेऊ शकता. हे बघा, सगळं असं एकत्र करून घेतले. आता एका ताटाला तूप लावून घेतले आणि त्यामध्ये हे सगळे पदार्थ काढून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे आपण तळाशी घातले होते आणि त्यानंतर खजूर, त्यामुळे हे खजूर भांड्याला अजिबातही चिकटले जात नाहीत. तर हे बघा, अशा पद्धतीने सगळे पदार्थ छान एकजीव झालेले आहेत. आता सुरुवातीला मी या स्पॅच्युलाने असं हे दाबून घेते. जेवढी जाड वडी आपल्याला हवी असेल तितक्या प्रमाणामध्ये आपल्याला हे मिश्रण असं या ताटामध्ये पसरवून घ्यायचं आहे. हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता की अशा पद्धतीने अगदी सहज आपली ही वडी थापली जाते. आपण इथे कोणत्याही पद्धतीचा साखर घातली नाही, गूळ घातलं नाही किंवा पाकही केलेले नाही आहे, तरीसुद्धा ही वडी खूप छान झटपट तयार होते. हे बघा, वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घेऊया आणि पुन्हा एकदा ही वडी अशी छान थापून घेऊया. तुपामध्ये खजूर भाजून घेतल्यामुळे खजुराची पौष्टिकता खूप वाढते आणि खजुरामध्ये आयर्न असतं. तसंच आपण हे जे सर्व पदार्थ घेतलेले आहेत त्यामुळे आपल्याला अगदी छान अशी ताकद मिळते.
तर हे बघा, सगळे पदार्थ असे आपण व्यवस्थित थापून घेतलेले आहे. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊया. तुम्हाला वाटत असेल तर हे मिश्रण तुम्ही 10 ते 15 मिनिट फ्रीजमध्ये सेट करून घेऊ शकता आणि त्यानंतर वडी कापली तरीही चालेल. रोज एकदा सकाळी ही वडी खाल्ली तर आपल्याला भरपूर दिवसभराचा स्टॅमिना मिळतो. तर हे बघा, अशा पद्धतीने जशी आपल्याला वडी हवी असेल तशा लहान मोठ्या आकारामध्ये इथे तुम्ही वड्या कापून घेऊ शकता. अगदी सोप्या पद्धतीने ही वडी बनवून तयार होते आणि महिनाभर आरामात ही वडी तुम्ही स्टोअर करू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने वडी इथे कापून झालेली आहे. एक वडी तुम्हाला इथे काढून दाखवते. हे बघा, इतक्या छान अशा या वड्या तयार झालेल्या आहेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अजून आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच मस्त नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.